बुडत्याचा पाय खोलात, अग्रवाल कुटुंबाविरोधात आणखीन एक तक्रारदार पुढे. पुण्यातील कल्याणीनगर येथे अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत गाडी चालवून दोघांना उडवल्याची प्रकरणाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या अपघाताला जबाबदार अल्पवयीन मुलगा, त्याच्या हातात गाडी देणारे आणि अपघातानंतर पुराव्यांमध्ये फेरफार करणारे त्याचे वडील विशाल अग्रवाल तर पोलिसांच्या ताब्यात आहेतच, पण आता त्या मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल हे देखील पोलिसांच्या रडारवर आलेले असून या प्रकरणी आणखीन एक जुन्या गुन्ह्यात त्यांचा सहभाग आढळल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. अपघातानंतर विशाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांनी त्यांच्या ड्रायव्हरवर दबाव टाकत अपघाताचा आळ स्वतःवर घेण्यास सांगितलं. त्यामुळे आता नातू, वडील, आजोबा तिघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. अग्रवाल कुटुंबियांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून सुरेंद्र अग्रवाल यांचे अंडरवर्ल्ड कनेक्शन होते. त्यांनी काही वर्षापूर्वी शिवसेनेच्या नेत्याला मारण्यासाठी सुपारी दिली होती असा आरोप आहे. अग्रवाल कुटुंबियांविरोधात कोणाची तक्रार असल्यास पुढे यावं असं आवाहन पोली पोलिसांनी केलं आहे. या प्रकरणात आणखीन एक अपडेट समोर आलेली असून अग्रवाल कुटुंबाच्या विरोधात तक्रार देण्यासाठी दुसरा तक्रारदार पुढे आलाय. दत्तात्रय कातोरे असं त्यांचं नाव असून ते अग्रवाल कुटुंबियांविरोधात पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल करणार आहेत. कातोरे हे अग्रवाल यांच्या ब्रह्मा बिल्डर्स कंपनीत कामात कामाला होते. अग्रवाल कुटुंबाकडे कातोरे यांचे चौऱ्याऐंशी लाख रुपयांची थकबाकी होती, मात्र ते पैसे मिळत नसल्याने त्यांच्या मुलाने आत्महत्या केली. आपल्या मुलाला आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी कातोरे हे पोलिसांकडे तक्रार दाखल करणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.